नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंचवीस धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांसाठी खुशखबर. सोळा नोव्हेंबर रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेची अपडेट. महिलांमध्ये मोठा गोंधळ आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभधारकांसाठी सरकारकडून पुढील हप्त्याचा डेटा पडताळणीचा तपास सुरू आहे. के वाय सी केल्याने हप्ता बंद होतो असा समज चुकीचा आहे. सरकारने सांगितले आहे की योग्य माहिती दिली असेल तर कुठलाही हप्ता थांबविला जाणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान सोळावा हप्ता तपासणी पूर्णतेकडे. पी एम किसानचा पुढील हप्ता देण्यासाठी ई के वाय सी जमीन तपासणीची प्रक्रिया सुरू आहे. चुकीचा आधार जोडलेल्या शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. हप्ता थांबलेल्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर पेंडिंग रिसोर्स तपासण्याची सूचना देण्यात देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, कर्जमाफी प्रस्ताव पुढे. राज्यस्तरीय समितीने शेतकरी कर्जमाफीचा तिसरा टप्पा लागू करण्यासाठी प्रस्ताव सरकारकडे सुपूर्द केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेचा के वाय सी गोंधळ वाढतो आहे. महिलांना सतत संदेश, के वाय सी करा नाहीतर हप्ता थांबेल. सरकारकडून स्पष्ट मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी, असे अनेक सवाल महिलांच्या मनात येत आहेत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हप्ता जमा होण्याची चर्चा जोरात सुरू आहे. लाडकी बहीण योजनेवरील अपात्र महिलांची नव्याने छाननी, अनेकांना चुकीचे अपात्र दर्जा मिळाल्याच्या तक्रारी, सुधारित यादी जाहीर होऊ शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना हप्ता नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा.
गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता, पन्नास ते शंभर रुपयांनी कमी, गृहिणींना मोठा दिलासा मिळू शकतो. त्यानंतर बघा, वीज दर वाढीचा प्रस्ताव, M S E D C L कडून वीज दर वाढीचा प्रस्ताव, नागरिक नाराज. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात एच वन एन वन व व्हायरल रुग्ण वाढले आहेत. आरोग्य विभागाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, एम पी एस सी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, परीक्षा पॅटर्नमध्ये बदलाबाबत समिती लवकरच आपला अंतिम अहवाल देणार आहे. त्यानंतर बघा, दहावी व बारावी बोर्ड अर्जाची शेवटची संधी, उशिरा अर्ज करणाऱ्यांसाठी आज अंतिम दिवस असण्याची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, वीज बिलांवर राज्यभर चर्चा, महावितरणकडून सरचार्ज कमी करण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू. त्यानंतर बघा, पेट्रोल डिझेल दर स्थिरता कायम, राज्यात दर स्थिर ठेवण्यासाठी केंद्रावर दबाव वाढतो आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, शेतकऱ्यांसाठी पहिली पावसाळी पीक सर्वेक्षण, सरकारकडून नुकसानीचा प्राथमिक अहवाल मागवण्यात आला आहे. त्यानंतर बघा, शाळांमध्ये उपस्थिती वाढविण्यासाठी नियम कडक, सत्तर टक्क्यांपेक्षा कमी उपस्थिती असणाऱ्यांवर कारवाईची चर्चा. त्यानंतर बघा, ग्रामपंचायत निधी प्रलंबित कामे सुरू, अडकून पडलेल्या प्रकल्पांसाठी निधी मंजूर. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, कृषी पंपांना सोळा तास वीज देण्याची मागणी, शेतकरी संघटनांचे सरकारवर दबाव वाढला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ वाढणार, अधिक रुग्णालये जोडण्याचा निर्णय, गरिबांना थेट फायदा. त्यानंतर बघा, महागाई, फळभाज्यांचे दर पुन्हा वाढले, कांदा, टोमॅटो, आलं तिहेरी दरवाढ. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, रोजगार हमी, ग्रामीण भागात कामांची संख्या वाढवण्यावर भर, गरजूंना रोजगार उपलब्धतेसाठी जिल्ह्यांना विशेष सूचना. त्यानंतर बघा, धान्य खरेदी, शेतकऱ्यांना दिलासा, राज्यभरात धान्य खरेदी केंद्रांची संख्या वाढवली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, पी एम उज्ज्वला योजना, नवीन एल ई डी बल्बचे वितरण, हिवाळ्यात वीज बचतीसाठी एल ई डी वितरण मोहीम सुरू. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, महाविद्यालय प्रवेश विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ, दुसऱ्या यादीत अनेकांचा नंबर लागत नाही, तक्रारी वाढल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, रस्ते कामे, शहरांमध्ये वाहतूक कोंडी, विशेषतः पुणे, नाशिक, नागपूरमध्ये कामे वेगात सुरू झाली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. महिला सुरक्षा, नवीन गस्त पथकांची स्थापना. महिला सुरक्षेसाठी रात्री अतिरिक्त पथक नियुक्त. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा आहे. पेन्शन संबंधित तांत्रिक बदलांची चर्चा. त्यानंतर बघा, पर्यटन वाढ. महाराष्ट्रात सणासुदीच्या ट्रिप वाढल्या. हॉटेल बुकिंगमध्ये साठ टक्के वाढ कर झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, कर्जमाफी प्रस्ताव पुढे. राज्यस्तरीय समितीने शेतकरी कर्जमाफीचा तिसरा टप्पा लागू करण्यासाठी प्रस्ताव सरकारकडे सुपूर्द केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अचानक पावसाची शक्यता. त्यानंतर बघा, पोलीस भरती मोठा धक्का व मोठी संधी. हजारो रिक्त पदे भरण्यासाठी प्रक्रिया जलद गतीने सुरू. वयोमर्यादेत दिलासा मिळण्याची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात पंचवीस हजार नवीन नोकऱ्यांचा मार्ग मोकळा. माहिती तंत्रज्ञान व औद्योगिक प्रकल्पांना मंजुरी. त्यानंतर बघा, मुंबई लोकल अपग्रेड, अतिरिक्त फेऱ्यांची घोषणा लवकरच. दिवाळीनंतर गर्दी वाढल्याने रेल्वे प्रशासन सज्ज. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, दुधाच्या दरात वाढ होणार. दूध संघटनांकडून दोन तीन रुपये वाढीचा प्रस्ताव. त्यानंतर बघा, पावसामुळे रब्बी पिकांची पेरणी मंदावली, शेतकरी चिंतेत. हवामान विभागाचा अंदाज महत्त्वाचा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाचा नवा अहवाल लवकरच. आरक्षण प्रस प्रश्नी मोठा निर्णय येण्याची शक्यता. त्यानंतर बघा, झेडपी व पंचायत समिती निवडणूक चर्चांना वेग. राजकीय रंगातील तिखटपणा वाढतो आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, नागपूर हिवाळी अधिवेशनात महत्त्वाचे बिल्स. महिला सुरक्षा, रोजगार, शेतकरी धोरणांवर चर्चा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात पंचवीस हजार नवीन नोकऱ्या, नव्या I T व औद्योगिक प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, ई के वाय सी पूर्ण नसलेल्या शेतकऱ्यांना अलर्ट. शेतकरी ऑनलाईन के वाय सी लवकरात लवकर करा, नाहीतर पी एम किसान हप्ता अडू शकतो. त्यानंतर बघा, ऊसाचे एफ आर पी वाढण्याची शक्यता. कारखानदारांची बैठक, शेतकऱ्यांना वाढीव दराची मागणी. त्यानंतर बघा, कांदा व सोयाबीन दरात तेजी, मार्केटमध्ये आज मोठी हालचाल, शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी, परीक्षा वेळापत्रक लवकरच. एस एस सी आणि एच एस सी बोर्डाने पुढील आठवड्यात परीक्षा वेळापत्रक जाहीर करण्याचे संकेत दिले आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी MY SUPPORT या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.